मराठी व्यवहार विभाग स्थापन होऊन अनेक वर्षे झाली, मात्र सध्या या विभागात सचिवपद रिक्त असल्याने मराठीशी निगडीत अनेक कामांचा खोळंबा निर्माण झाला आहे. मराठी भाषा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी, शासकीय पत्रव्यवहार मराठीमध्ये करण्याची अट, तसेच विविध विभागांमधील भाषिक समन्वय या सर्व गोष्टी सचिवाच्या नेतृत्वाशिवाय ठप्प झाल्या आहेत. मराठी भाषा विभाग हा राज्याच्या सांस्कृतिक ओळखीचा आणि भाषिक स्वाभिमानाचा केंद्रबिंदू मानला जातो. परंतु गेल्या काही महिन्यांपासून निर्णय प्रक्रियेला लागलेला ब्रेक ही गंभीर बाब मानली जात आहे. शासनाच्या विविध योजना, भाषांतर समित्या, प्रशिक्षण कार्यशाळा आणि मराठी सॉफ्टवेअरच्या प्रोत्साहनासंबंधी उपक्रम यांना आवश्यक प्रशासकीय मान्यता मिळत नसल्याने ते फक्त कागदावरच राहिले आहेत. अनेक भाषाप्रेमी आणि तज्ज्ञांनी व्यक्त केलेल्या नाराजीप्रमाणे विभागाकडे पूर्णवेळ सचिव नसल्याने फाईल्स पुढे सरकत नाहीत आणि शासनाच्या भाषिक धोरणाला दिशा मिळत नाही. महाराष्ट्र सरकारने मराठी भाषेला राजभाषाचा दर्जा दिला असला तरी त्या दर्जाला पूरक अशी प्रशासकीय बांधिलकी अद्याप अपुरी असल्याचे चित्र आहे. या पार्श्वभूमीवर मराठी व्यवहार विभागासाठी अनुभवी आणि पूर्णवेळ सचिवाची तातडीने नेमणूक व्हावी अशी मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. अन्यथा मराठी भाषा कायद्याचे उद्दिष्ट आणि शासनाची भाषिक बांधिलकी ही दोन्ही फक्त घोषणांपुरतीच मर्यादित राहतील अशी चिंता व्यक्त होत आहे.